नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत आज एक अतिशय धक्कादायक अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य सरकारकडे सध्या निधीच शिल्लक नाही, अशी महत्त्वाची माहिती समोर येत आहे. योजनेच्या नियमानुसार हा हप्ता नोव्हेंबर महिन्यातच वितरित व्हायला हवा होता. मात्र आता जवळपास 3 महिने उलटून गेले, तरीही अजून हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. अशातच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील तब्बल 44 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना आठवा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारकडे आवश्यक निधी उपलब्ध नाही. याच कारणामुळे हप्ता रखडलेला असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेमुळे सरकारला मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद करावी लागत आहे. त्याचा परिणाम आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेवर होताना दिसतोय. मित्रांनो, या योजनेचा हप्ता देणं आता राज्य सरकारसमोर एक मोठं आर्थिक चॅलेंज बनलं आहे आणि काही अहवालांनुसार भविष्यात ही योजना बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमचं यावर काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि असेच महत्त्वाचे विश्वासार्ह अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.